कविता त्यांनी एका काव्यसंग्रहात घेऊन त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे आणि बकुळ फुलं हा त्यांचा चॅनल आहे, यूट्यूब चॅनल.
नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बकुळ फुल. भल्या पहाटे गेलो वॉकला, भल्या पहाटे गेलो वॉकला, अलगदचा स्पर्श झाला पायाला. भल्या पहाटे गेलो वॉकला, अलगदचा स्पर्श झाला पायाला. शुकशुक अहो इकडे पहा म्हणाला, शुकशुक अहो इकडे पहा म्हणाला. ओंजळीत घेताच बकुळ सुखावला. एक आनंदाश्रू त्यावर पडताच तोही शहारला. सुगंध नाही आला का हो असं मला म्हणाला. मी म्हणालो, डॉक्टरांच्या सांगण्यामुळे सर्वजण आलेत रे वॉकला. मी म्हणालो, डॉक्टरांच्या सांगण्यामुळे सर्वजण आलेत रे वॉकला. कॅलरीज बर्न करण्यासाठी स्पीड जास्त ठेवला. तो मनमोहक सुगंध माझ्या हाती विसावला, तो मनमोहक सुगंध माझ्या हाती विसावला. घरी नेताच अर्धांगिनीने गजऱ्यात माळला. तो मनमोहक सुगंध माझ्या हाती विसावला, घरी नेताच अर्धांगिनीने गजऱ्यात माळला. एका पंक्तीत बटांमध्ये तो विसावला. आता मात्र सुगंध घेण्यासाठी अर्धांगिनीच्या केसांकडे वळालो. आता मात्र सुगंध घेण्यासाठी अर्धांगिनीच्या केसांकडे वळालो. इश्श करत ती पळाली. मला पुष्पकमध्ये बसल्यासारखं वाटतंय असं बकुळ म्हणाला. धन्यवाद.